नमस्कार, कसे आहात सगळे? माझं नाव आहे सुप्रिया आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे आणि तुमचं माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, मी जवळपास एक वर्ष झालं माझ्या चॅनलला सुरुवात करायचं असं ठरवलं होतं, पण काही ना काही कारणामुळे किंवा प्रॉब्लेममुळे ते होत नव्हतं. पण फायनली मी आज हॅपी आहे की मी माझ्या पहिल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर मला पण असं वाटत होतं, म्हणजे जेव्हा मी यूट्यूबवरचे जेव्हा व्हिडिओ वगैरे बघायचे तेव्हा असं वाटायचं की आपणही आपल्या काहीतरी मेमरीज वगैरे काही काही नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात त्या आपण व्हिडिओ कराव्यात, आपण स्वतःही आपल्या मेमरीज असे स्टोअर राहतील आणि लोकांनाही त्याचा फायदा होईल किंवा त्यांनाही नवीन नवीन काही शिकता यावं, म्हणून मी माझ्या ब्लॉगला सुरुवात करत आहेत. तर मी दररोज तुम्हाला नवीन नवीन अपडेट देत जाईन ह्या गोष्टीचे, की ते नवीन नवीन काय गोष्टी असतात, किती इंटरेस्टिंग आहेत, तुम्हालाही आवडतील, मलाही खूप आवडतात. मला 1 इयर झाली इथे येऊन, मलाही खूप खूप म्हणजे इथे काही शिकायला मिळालं आहे जे तुम्हाला मी शेअर करत जाईन, अपडेट देतच जाईन. त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, माझा पहिलाच ब्लॉग असल्यामुळे मी थोडीशी नर्वस आहे, तर माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू नक्कीच, त्यासाठी तोपर्यंत बाय.